नमस्कार मंडळी, मी पूनम आशिष घरत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Fun with Family खूप खूप स्वागत करत आहे. सो आज आहे एकादशी, कार्तिकी एकादशी आणि आम्ही चाललेलो आहोत आळंदीला. तर निघालोय आता, बघूया आळंदी सोहळा कसा होतोय, तुम्हाला बघायला भेटेलच. चला आपण जाऊया.
हाय.
हम्म. सोबत आहेत मम्मी आणि मयंक आता येणार आहेत.
मयंक मयंक
दीदी बघू.
हाय त्याच्या जावई पण इथून जा, इथून जा.
नव्या आले.
ये.
ये
हाय अशी कर मम्मीला, हाय कर, हाय कर.
कोण आहे? नव्या आहे.
जावई या.
ए बाजूवर झोपे
तुम्ही कोण आणार?
हा, कुठे चाललोय आपण?
आळंदीला दर्शनाला.
माऊलीचा. हा
मयंकला आले झोप.
झोप. ते बघ कशी, बघ बघ कशी मम्मीसाठी मामी शूटिंग साठी
घाटावर ट्रॅफिक लागली, ट्रॅफिक घाटच आहे ना, भरपूर ट्रॅफिक आहे.
सगळी शेताने यायचे नव्या सगळी शेताने आली.
सगळे चाललेत माऊलीच्या दर्शनाला.
ते बघ पुऱ्या बघ, चौसा पुऱ्या बघ कसा भरलाय.
बाबा
ऍडजस्टमेंट
ऍडजस्ट.
इला ना ये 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 ये. याला पक्की भूक लागले. भूक लागले का रे मयंक?
माझा अर्धा पोट भरला चिप्स मध्येच.
त्याच्या मुलं कुठे थांबलोय? आलो आपण थोडासा नाश्ता पाणी करायला थांबलोय. भंडारा रेस्टॉरंट प्युअर व्हेज. उपवास आहे म्हणून साबुदाणा खिचडीचा फराळ. दीदी, मम्मी आणि तिघ जण जेवणारच,
आम्हाला नाही उपास, मी खाणार.
यांचा उपवास नाही ना. आम्ही खातो साबुदाण्याची खिचडी, दही,
काय
मस्त आहे. मसाला पापड.
खाऊन बघ मस्त आहे, खाऊन बघ मस्त आहे बोल.
या खा.
नाही नाही, माझा उपवास आहे. का तू भुकवलेली लोक, पक्की भूक लागलेली.
बघ ना इकडे.
काय मयंक? हा ही पण रस्त्याला दिंड्याच दिंड्या.
ज्ञानबाद करा, बोला ज्ञानबाद करा, ज्ञानबाद करा.
झालं ना ते पेटपूजा, आता देवपूजा करा. ज्ञानबा तुकाराम.
ठीक आहे, मी
आळंदीच्या जवळ आलेलो आहोत आपण, पोचू थोड्या वेळात. आता गाडी कुठं पार्किंग करायला भेटते ते मेन इम्पॉर्टंट आहे.
आता अजून येणे आले सर जाते तेवढे ते पोलीस अडकतील ना त्या
आता बघू, जेवढी गाडी जाईल तेवढी जाऊया. नाही नाही दादा, एवढ्या लवकर नाही पार्किंग, भरपूर पुढे जायचंय.
माळ बिल कोणाला घालायची असेल तर इथंच या तुम्ही.
हो.
असे.
आम्ही आलो आता कुठे सोना? आळंदीला आलो.
इंद्रायणी.
इंद्रायणी नदीच्या इथं
या आपल्या तिकडं आपल्या मंदिरात तिकडे ते मंदिर.
झिरो पॉईंट फाय मध्येच आहे. दर्शनासाठी लाईन आणि मंदिर तो इथं दिसत पण नाही.
हे दोन दे बाय बाय पेटू द्यायचं.
ही पेटून आण, ही पेटून आण. रामकृष्ण माऊली.
वासुदेवाला कुळीचा उधार.
कमाल आहे अजून.
गोपाळ काल्याल पुंडलिक गोराल नामदेव पायरील ओकाव मेळ्याल तीर्थाच्या ठिकाणी दानव देऊन कुळीचा उद्धार एक.
च्या काठी भक्तजनांची गर्दी जमली आहे आता. ही आमची पोरा.
डन कर प्लॅन.
गरमी लागते मयांक, ऊन लागते ऊन. माऊली ऊन लागते का तुम्हाला? हो.
परिषदेच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहोत. वारकरी.
तुम्ही एका नाव सांगा. मंगलबाई चैतबाईचा धर्म पावला, हर हर गंगल बाण गंगल बनिया गंगल नामदेव गंगल चैतीबाईचा धर्म पावला, हर हर गंगल बाण गंगल.
चैतीबाई
दुसरं मंगलबाईचा मंगलबाई गंगेचा धर्म पावला, हर हर गंगाला.
मंगलीबाई.
मामाजी पाटलाचा धर्म पावला, हर हर गंगाला.
दर्शनासाठी लाईन भरपूर. आता चाललो आम्ही प्रदक्षिणा घालायला.
वारीला निघालेलो ह्या विचाराने की मस्त इंद्रायणीमध्ये स्नान करू, भूमीवर पाय ठेवू, प्रदक्षिणा घालू आणि आपल्या माऊलीचा दिंडी सोहळा पाहू. परंतु कोणास ठाऊक होते की आज एकादशीच्या दिवशी आपल्याला माऊलीच्या गाभाऱ्यात जाऊन त्यांचं दर्शन भेटणार आहे. सो पप्पांनी मस्त पास काढून ठेवले होते, ते घेऊन आम्ही निघालो दर्शनाला. रामकृष्ण हरी माऊली. आता आपण चाललोय दर्शनाला. कुठे चाललोय बाई आपण?
दर्शनाला माऊलीचे.
दर्शनाला, माऊलीच्या दर्शनाला.
आठ वाजे नऊ वाजेपर्यंत पोहोचू.
तो बारावा एकेकाची.
काल काल
दर्शनाला जाऊया, बघू आता मस्त
नावे चाललोय माऊलीच्या दर्शनाला.
माऊलीच्या दर्शनाला चाललोय.
ये आई आमची आहे मयंक दादा, मयंक दादा, मी, मामी, मामा, माझी मम्मी आणि आई.
कोण कोण आहे आपल्या सोबत सांग? आणि नव्या, जिचं दात काय झाले चिडले.
किडले आणि एक दादा आलतो.
जाऊ दे, जाऊ व्हिडिओ करते, जाऊ व्हिडिओ करते, जाऊ मागं बसलाय.
गाभाराच्या जवळ आलोय आता, माऊलीच्या दर्शनाला जाणार आपण.
गाभाऱ्यात काही व्हिडिओ काढण्यासाठी अलाउड नव्हतं, म्हणून अशी ही लांबूनही व्हिडिओ काढली, जेणेकरून तुम्हालाही माऊलीचं दर्शन होईल. हे सुवर्ण पिंपळ, हे सुवर्ण पिंपळ, या सुवर्ण पिंपळाची पण एक पौराणिक कथा आहे. कथेनुसार असे समजते की आपल्या ज्ञानेश्वर माऊलींच्या आईंनी येथे सव्वा लाख प्रदक्षिणा घातल्या होत्या. माऊलीचं दर्शन घेऊन समाधी मंदिरातून बाहेर पडतानाच तुम्हाला तुमच्या उजव्या बाजूलाच हे सुवर्ण पिंपळ दिसेल. त्यानंतर मंदिराच्या गाभाऱ्यातच मस्त झिम्मा फुगडीचे खेळ खेळलो. हा क्षण खूप आनंदमय होता, खूपच छान वाटत होतं. आता मस्त दर्शन झालेलं आहे आमचं. आता आम्ही बघू, निघतो घरी. माऊलीचा सोहळा पाहिला, दर्शन घेतलं, खूप छान वाटलं. आता हे आहे आपल्या आळंदीमधील कळवा बेलापूर विभागातील धर्मशाळेतील हरिपाठाचे दृश्य.
हजारो वारकरी दरवर्षी न चुकवता वारीला येतात. आमच्या या दोन्ही पोरांची ही पहिलीच वारी होती. ते दोघंही खूप उत्साहात होते. मस्त वाटलं. आमचं दर्शन खूप छान झालं. कार्तिकी एकादशीच्या दिवशी माऊलीचं दर्शन झालं, खूप मस्त वाटलं. सो आता आपण निघालोय आपल्या घरच्या प्रवासाला आणि हा माऊलीचा सोहळा बघून, दिंडी पाहून खूप छान वाटलं. मन एकदम प्रसन्न झालं, भरून आलं. खूप मस्त दर्शन झालं, खूपच छान वाटलं. सो
तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट आणि बेल आयकॉन करून मजा बघा.
ओके, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye. Ramakrishna Hari.